विधानसभा निवडणुकीत मनसेला एकही जागा मिळवता आली नाही. मनसेची चांगलीच नामुष्की झाली असताना आता ठाण्यात मनसेला आणखी एक मोठा धक्का बसलाय. मनसेचे ठाणे आणि पालघर जिल्हाध्यक्ष avinash jadhav यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. माफी असावी साहेब असं म्हणत मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांना त्यांनी पत्र लिहिलंय. त्यांनी पत्रात नक्की काय म्हटलंय ते पाहूयात. विधानसभा निवडणुकीत ठाणे व पालघर येथे पराभवाची जबाबदारी घेऊन मी माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देतोय. काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असल्यास आपण मला माफ करावे असं म्हणत avinash jadhav यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. avinash jadhav यांच्यावर ठाणे आणि पालघर जिल्ह्याची जबाबदारी होती. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मनसेचा पराभव झाला. ठाण्यातून स्वतः अविनाश जाधवांनी निवडणूक लढवली होती. या मतदारसंघात भाजपच्या संजय केळकरांनी बाजी मारली. तिकडे पालघरमध्येही मनसेचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला. अविनाश जाधवांनी पालघरमध्ये निवडणूक काळात दिलेली जबाबदारी पार पाडली नाही अशी तक्रार पालघरमधील काही पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंकडे केल्याचं बोललं जात आहे. अशातच आता अविनाश जाधवांनी दिलेला तडकाफडकी राजीनामा यामुळे चर्चांना उधाण आलंय. यावर आता Raj Thackeray काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.